घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रॉस रेतीची रॉयल्टी पास द्या, रमेश सावळे. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र शासनाने घरकुल धारकाला 5 ब्रॉस रेती रॉयल्टीचा पास देण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढले असून अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात आमदार गजानन लवटे यांच्या हस्ते 5 ब्रॉस पासचे वाटप करण्यात आले. परंतु अंजनगाव सुर्जी तालुक्यात अद्यापपर्यंत घरकुल धारकाला रॉयल्टी पास देण्यात आला नसल्याचे सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे यांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदाराकडे अशी मागणी केली आहे. दर्यापूर तालुक्याप्रमाणेच अंजनगाव सुर्जी भागातही रॉयल्टी पास देण्यात यावेत अशी मागणी केली. पंचायत समिती घरकुल धारकांना अद्यापपर्यंत पहिला व दुसरा टप्पा मिळणार नसून त्यांना सुद्धा दुसरा व तिसरा टप्पा देण्यात यावा. सदर मागणीकरिता गटविकास अधिकारी यांना यावेळी निवेदन देण्यात आले. पावसाचे दिवस असल्यामुळे लोकांचे घर उघडे असून बांधकाम करण्याकरिता लोकांकडे पैसे नाहीत, तरी त्वरित बांधकाम विभाग पंचायत समिती विभागाला निवेदन देण्यात आले. याची दखल घेऊन घरकुल धारकांना निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा पावित्रा घेऊ, असा इशाराही रमेश सावळे आणि त्यांच्या सहकार्यांनी यावेळी दिला. निवेदन देतेवेळी रमेश सावळे, विजय वानखेडे, अमोल वाकोळे, देवानंद थोरात, विनोद रायबोले, चंद्रशेखर बोराडे, बाळा आठवले, गोपाल खलोकार, माजी पंचायत समिती उपसभापती महेश खारोडे प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
आज आपल्या पंचायत समितीमध्ये खरोखर हे जे लाभार्थी आहेत, जे घरकुलाचे लाभार्थी आहेत, हे आलेले आहेत आणि घरकुलाचा समन्वय साधून आपला बरोबर आपले एकमेकाची कामं करून सर्व आपले पुढे न्यायचे आहेत आणि घरकुल पूर्ण करण्याचे आहेत. आणि घरकुल पूर्ण झाल्याशिवाय आपलं शासनाचे उद्दिष्ट पूर्ण होत नाही आणि लाभार्थ्याचे उद्दिष्ट होत नाही. आता दर्यापूर आला आमदार साहेबांनी 5 बराची राहील ते एका घरकुलाला मोफत दिलेली आहे. आणि आता आम्ही आमच्या अंजनगाव तालुक्यामध्ये विनंती आमदार साहेबांना करतो आहे, तर इथे सुद्धा तहसीलदाराला सांगून 5 बरास रेती यांना फुकटात आणून, म्हणजे आपल्या नदीतून आणून दिली पाहिजे. आणि खरोखर यायचा खरोखर BDO साहेबांनी आम्हाला चांगले उत्तर दिलेले आहेत. BDO साहेबांनी चांगला प्रयत्न करत आहे. आपल्या पंचायत समितीला पुरस्कारही भेटला आहे, पण अजून कसोशीने आपल्या अधिकारी लोकांनी, कर्मचारी लोकांनी करावे आणि आपल्या पंचायत समितीचं नाव रोशन करावं, जेणेकरून ह्या लाभार्थ्यांना खरोखर कोणताही त्रास होणार नाही असं गृहीत धरून त्यांचं काम करावं, हेच शासनाला विनंती आहे.
मला 15,000चा पहिला चेक मिळाला. दुसरा चेक अजूनपर्यंत मिळाला नाही. मी उसने पासने पैसे करून बचत गटाचे काढून काम मी अर्ध पूर्ण केलं, बाकीचं काम शिल्लक आहे.
पावसाळा पुढे आहे आता.
बोला.
म्हणले म्हटलं चक्रा मारता मारता रे साहेब तो त्रास देऊन राहिले, आज टाकू उद्या टाकू असे त्रास देऊन राहिले, टाकायचा पत्ता नाही. मला घरात सगळं पाणी घेऊन राहिलं, मी पाणी फेकून राहिलो वर तिकडे उचलून, तरी तरी पैसे द्यायचा पत्ता नाही याचा.
प्रमोद ज्ञानेश्वरराव बोर्डे, कापूसतळणी. माझे दोन चेक आलेले आहे, तिसरा चेक अटकवलेला आहे. <clears throat> तिकडे काम बांधकाम अधुरं आहे. बांधकामासाठी पैसे नाही. 1.5 लाख रुपये व्याजानं काढले होते, ते आता संपले.
पंचायत समिती अंजनगाव सुर्जी येथे माजी उपसभापती महेशभाऊ खरोळे आहेत. त्यांचं काय प्रश्न आहे मग जाणून घेऊया.
पूर्ण अंजनगाव तालुक्यात घरकुलासाठी महाराष्ट्र शासनानं तिसरा क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे या पंचायत समितीला की बा उत्कृष्ट यांनी घरकुलाचं काम केलं. परंतु सध्याची अशी परिस्थिती आहे, पूर्ण तालुक्यात पहिला चेक 15,000चा भेटल्यानंतर दुसरा चेक 70,000चा मिळण्यासाठी पंचायत समितीत वारंवार चकरा मारावं लागतात. पावसाळ्याचं समोर संकट उभं आहे, त्याच्या पहिले या गोरगरीब लोकांचा निवारा झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे. त्याच्यामुळे हा दुसरा चेक त्वरित या पंचायत समितीने टाकणं अपेक्षित आहे. परंतु या पंचायत समितीतील काही चिरीमिरी घेऊन थोडेसे कर्मचारी हाताशी धरून या गरीब लाभार्थ्यांना विनाकारण त्रास देत आहेत. हा त्रास कमी व्हासाठी व तात्काळ कोणचीच फाईल नाही, काही नाही.
आज पंचायत समिती येथे घरकुल जे बांधण्यात येते त्या घरकुला लोकाला रेतीचे प्रॉब्लेम येतात, रेती मिळत नाही. त्या कारणाने दर्यापूर येथे आमदाराच्या हस्ते 5 ब्रास रॉयल्टीचं देण्यात आलेले पासेस दिलेले आहेत. तसंच आमच्या अंजनगाव तालुका पंचायत समिती व तहसीलदाराला माझी विनंती आहे की आपल्या अंजनगावामध्ये आपल्या घरकुलधारकांना 5 ब्रास रेती मोफत पास मिळाली पाहिजे. म्हणजे जेणेकरून शासनाचं उद्दिष्ट आहे जे घरकुल टार्गेट पूर्ण करणं आहे किंवा लाभार्थ्याला घरकुल करून देणं ही काळाची गरज आहे. म्हणून शासनाने तात्काळ आपला अंजनगाव तालुक्याचा निर्णय तात्काळ निर्णय घ्यावा आणि तात्काळ 1 ते 2 दिवसामध्ये त्यांना पासेस द्याव्या, नाहीतर आम्ही आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही विनंती करतो आहे.